नमस्कार मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र सरकारनं एक पत्रकार परिषद घेऊन हिंदीविषयी जे दोन जी आर काढले होते ते जी आर रद्द केले. तर सरकारवर ही वेळ का आली तर मराठी लोकांनी, मराठी नेत्यांनी याचा कडाडून विरोध केल्यामुळे सरकारवर ही अखेर वेळ आली व सरकारला दोन जे हिंदीविषयी जी आर होते ते रद्द करण्यात आलेले. साधारण साधारणपणे अशी शब्दरचना करण्यात आली, पण पुन्हा तेच तिसरी भाषा ही हिंदीत राहत होती, कारण वीस मुलांनी मिळून तिसरी भाषा निवडायची आहे व त्या भाषेसाठी सुद्धा ऑनलाईन पद्धतीचा शिक्षक आपण करण्यात येणार होता. मित्रांनो, मुळात प्रश्न इथेच होतो की तिसऱ्या भाषेची गरज आहे का? मित्रांनो, लहान मुले यांना भाषा शिकण्यापेक्षा बेसिक ते किती शिकतील, त्यांना ज्या आपली मातृभाषा आहे व जागतिक भाषा ही शिकणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरी भाषा त्यांच्यावर लागणे म्हणजे त्यांच्यावर अजून एकदा बर्डन देण्यासारखे होईल. मित्रांनो, या तिसऱ्या भाषेची काहीही गरज नाही. हिंदी भाषा ही एक ही सुद्धा एक प्रादेशिक भाषा आहे. इंग्लिश जी शिकून इंग्रजी कंपन्यांमध्ये फॉरेनमध्ये जॉबला लागू शकतो आणि मराठी भाषा ही आपली मातृभाषाच आहे, त्यामुळे ती शिकवलीच गेली पाहिजे. पण अशी तिसरी भाषा जरी तिसरी भाषा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही तिसरी भाषा अशी करू शकता ज्याचा व्यावहारिकपणे एखाद्या लहान मुलांना उपयोग होऊ शकतो, त्याचा त्याच्या रोजगारासाठी, त्याच्या धंद्यासाठी, त्याच्या शैक्षणिकरित्या त्याचा उपयोग होऊ शकतो. हिंदी ही सुद्धा एक प्रादेशिक भाषाच आहे आणि ही प्रादेशिक भाषा शिकून त्या मुलाला फक्त ओझे होणार आहे. मित्रांनो, जसं की आपण जाणतो की मरा महाराष्ट्रातील बऱ्यापैकी लोकांना हिंदी न शिकूनसुद्धा मूवीजमुळे किंवा गाण्यांमुळे हिंदी थोडीफार बोलण्यापुरती येत राहते. हिंदी ही अभ्यासक्रम अभ्यासक्रमात शिकल्यामुळे कुठल्या मराठी मुलाला त्याच्या नोकरीसाठी किंवा धंद्यासाठी फायदा होणार आहे आणि होणार जरी असेल तरी तो किती प्रमाणात होणार आहे. मित्रांनो, जसं की आपण जाणता, ज्या प्रदेशात हिंदी बोलली जाते, ज्या ज्या राज्यांमध्ये हिंदी बोलली जाते तिथलीच खूप लोकं तिथलीच खूप लोकं अनेक प्रमाणात महाराष्ट्रात नोकरीसाठी स्थलांतर करतात. मग त्या राज्यात मराठीची सक्ती करायला हवी का? कारण ते एका मराठी भाषिक राज्यात आपल्या रोजगारासाठी येत असतील तर त्यांनीसुद्धा मराठी शिकली पाहिजे. पण ते न पण ते न करता आपण महाराष्ट्रात हिंदीची सक्ती किंवा तिसरी भाषा हिंदू म्हणून हिंदी का म्हणून स्वीकारावी व त्याचा आपल्या मुलांना काय उपयोग असणार आहे? मित्रांनो, कोणत्याही भाषेला विरोध नाही. भाषा ही आपली संस्कृती टिकवते, तशी हिंदीची सुद्धा एक वेगळी संस्कृती आहे. ती कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण मराठी भाषिक राज्यामध्ये मराठीच शिकवली जावी व त्याबरोबर जागतिक भाषा शिकवली जाईल. तिसरी कोणतीही भाषा लादणे हे पोरांवर, लहान मुलांवर प्रेशराईज, त्यांच्यावर बर्डन आणण्यासारखं आहे. त्यामुळे सरकारने याबद्दल विचार करून जी काही थ्री लँग्वेज पॉलिसी आहे त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमधले त्याबद्दल नीट विचारपूर्वक निर्णय घ्यायला निर्णय घ्यायला हवा. आता नरेंद्र आता नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी काय समिती व समिती नेमली आहे, त्या समितीचा लवकरच रिपोर्ट येईल. पण अशा समिती कशा काम करतात व ते काही रिपोर्ट देतील हे बघणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, राजकारण ही वेगळी गोष्ट आहे, पण भाषा टिकली तरच संस्कृती टिकते आणि भाषेमुळेच आपल्या महाराष्ट्रात अनेक गोष्टी होत आलेल्या आहेत. मराठी भाषिक पुन्हा एकदा या विषयांमुळे एकत्र आले, मराठी राजकारण एकत्र आले, मराठी संपादक असतील, मराठी पत्रकार असतील, मराठी संगीतकार असतील किंवा सिनेक्षेत्रातील व्यक्ती असतील किंवा अन्य क्षेत्रातील सर्व व्यक्ती या विषयामुळे एकत्र आले. मित्रांनो, आता पाच तारखेला होणारा तो मोर्चा झाला नाही, पण यातून एक गोष्ट लक्षात येते की ज्या पद्धतीने साऊथची जी भाषेवर प्रेम करणारी लोकं असतात, ज्या पद्धतीने ते त्यांच्या भाषेवर प्रेम करतात, ते कॉम्प्रोमाइज करत नाहीत, तसं आपण करतो का? आपली भाषा संवर्धनासाठी, आपल्या भाषा अनेक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करतो का? हा सुद्धा एक विचार करण्याचा विषय आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमचे चॅनल पाहायला विसरू नका. धन्यवाद.